तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारचे जे जीन्सचं कलेक्शन असतं, जसं की कार्गोमध्ये हवं असेल किंवा मॉम फिट जीन्ससुद्धाही तुम्हाला हवे असेल. जसे ही जीन्स आहे, तुम्ही पाहू शकता जीन्सचा जो लुक आहे, पूर्ण लुक जो आहे किती छान प्रकारे दिसतोय. तुम्हाला दोन्ही साईडनी बटन दिसतंय आणि मध्य साईडनी सुद्धाही बटन दिसतंय तुम्हाला. जसं की आमच्याकडनं तुम्ही पूर्ण टी शर्टचं कलेक्शन वेगळं घेताय, जीन्सचं कलेक्शन वेगळं घेताय, बट तुमचे जे समोरचे कस्टमर आहे त्यांना तुम्ही कॉम्बो बनवून देताय ना, तर कस्टमर आरामात तुमच्याकडनं हे सर्व काही प्रॉडक्ट सेल करून घेऊन जाणार आहे मित्रांनो. जसं की व्हरायटी यामध्ये पाहू शकता तुम्ही किती छान प्रकारची जी व्हरायटी आहे, पॉपकॉर्नची जी डिझाईन केलेली आहे आणि बॅक साईड तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे जी डिझाईन दिलेली आहे, एकदम मस्त डिझाईन तुम्हाला मिळते मित्रांनो. पॅकेजिंग तुम्ही पाहू शकता, पॅकेजिंग लार्ज डाईट चार्टमध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाणार आहे. कलर चार्ट जे पूर्ण जे आहे पूर्ण रनिंग कलर चार्ट मिळत आहे तुम्हाला, पाहू शकता तुम्ही. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो आजचं जे कलेक्शन असणार आहे, या पहिल्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला क्रॉप टी शर्टमध्ये कलेक्शन दाखवलं होतं ते फक्त गर्ल्ससाठी, बट आजचं जे कलेक्शन आहे गर्ल्स पण यूज करतात आणि वुमन्स पण यूज करतात. यामध्ये तुम्हाला लेडीजसुद्धा जे अशा प्रकारचं कलेक्शन वेअर करणं खूप जास्त पसंत करतात. तर जसं की तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळी व्हरायटी दाखवत असते, बट आजच्या या व्हिडिओमध्ये एकच फॅब्रिकमध्ये different different pattern, different designs सगळं काही तुम्हाला दाखवणार आहे. जसं की तुम्ही एक सॅम्पल तुम्हाला इथे दाखवते, तुम्ही पाहू शकता होजरी कॉटनमध्ये हा सॅम्पल तुम्हाला इथे मिळून जाणार आहे आणि यामध्ये डिझाईन्स एक से बढ़कर एक डिझाईन तुम्हाला मिळून जाणार आहे. का एक कमसे कम एकाच डिझाईनमध्ये तुम्हाला पन्नास ते साठ डिझाईन तुम्हाला मिळून जाणार आहे. जसं की जी फ्रंटवरती जी डिझाईन आहे आणि बॅक साईडची जी डिझाईन आहे ती डिझाईन तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे जी डिझाईन दिलेली आहे. आणि कपड्याची जर गोष्ट करू ना तर एकदम सॉफ्ट मटेरियलमध्ये तुम्हाला हा फॅब्रिक इथे मिळतो आणि याला तुम्ही कशाही प्रकारे यूज करू शकता. जसं की नाईट वेअर म्हणून सुद्धाही तुम्ही याला यूज करू शकता आणि डेली वेअरसाठी तर हे प्रोडक्ट जास्त चालतच असतात. आणि जर तुम्ही तुमचं जर स्वतःचं शॉप आहे किंवा गर्ल्सचं जर तुम्ही प्रोडक्ट सेल करताय, वेस्टर्न वेअर शॉप वगैरे किंवा टॉप वगैरे तुम्ही जर सेल करतायत तर तुमच्यासाठी हे कलेक्शन एकदम फायदेशीर असणार आहे. कारण की यामध्ये तुम्हाला वेगवेगळे डिफरंट डिझाईन, वेगवेगळे कलर्स तुम्हाला मिळून जातात ते. जसं की एकदम यामध्ये light chart, dark chart, dusty चार्टसुद्धाही हवं असेल तर तेही तुम्हाला मिळून जाणार आहे. जसं की लाईट चार्टमध्ये तुम्ही पाहू शकता क्वेश्चन मार्कचं जे डिझाईन दिलेली आहे, म्हणजे क्वेश्चन मार्क आहे बट डिझाईन तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे त्याला डिझाईनला केलेली आहे. आणि तुम्ही बॅक साईडसुद्धाही पाहू शकता, बॅक साईडने किती छान प्रकारे जी प्रिंट आहे. आणि यामध्ये तुम्हाला एकदम व्हरायटीज खूप जास्त मिळून जाणार आहे मित्रांनो. यामध्ये स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर आपल्याकडे एटी फाय रुपीजपासून टी शर्ट्समध्ये स्टार्टिंग होऊन जाते. वेगवेगळी व्हरायटीजसोबत डिफरंट डिफरंट कलर्ससुद्धाही तुम्हाला मिळून जातात. जसं की डार्क चार्टमध्ये तुम्ही बघू शकता पूर्ण जी ओव्हर साईजची जी डिझाईन आहे पूर्ण पाहू शकता तुम्ही किती छान प्रकारे जी डिझाईन दिलेली आहे. आणि बॅक साईड तुम्हाला दाखवतो, बॅक साईडसुद्धाही तुम्हाला प्रिंट मिळून जाणार आहेत. आणि आजच्या तारखेमध्ये हे कलेक्शन खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे. जसं की तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारचे जे जीन्सचं कलेक्शन असतं, जसं की कार्गोमध्ये हवं असेल किंवा मॉम फिट जीन्ससुद्धाही तुम्हाला हवे असेल. जसे ही जीन्स आहे, तुम्ही पाहू शकता जीन्सचा जो लुक आहे, पूर्ण लुक जो आहे किती छान प्रकारे दिसतोय. तुम्हाला दोन्ही साईडनी बटन दिसतंय आणि मध्य साईडनी सुद्धाही बटन दिसतंय तुम्हाला. आणि फॅब्रिक सुद्धाही तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे फॅब्रिकमध्ये सुद्धाही मिळून जाणार आहे. अशा प्रकारची चेन सोबत सुद्धाही कलेक्शन हवं असेल किंवा तुम्हाला जर कॅपरीमध्ये कलेक्शन हवं असेल तर तुम्ही इथे पूर्ण जी डिझाईन आहे तुम्ही पाहू शकता थ्रेड वर्कचं काम तुम्हाला मिळून जाणार आहे आणि स्टोन वर्कचं काम मिळतं आहे. आणि जर कार्गो पाहिजे असेल तुम्हाला कॉटनमध्ये तर कार्गोही तुम्हाला मिळून जाणार आहे. कार्गोची जी पॅटर्न आहे, पूर्ण जो कार्गोचा पॅटर्न तुम्ही पाहू शकता, कार्गोचा पॅटर्न किती छान पद्धतीने. आणि जर डिफरंट पॅटर्नमध्ये जर तुम्हाला कलेक्शन हवं असेल, जसं की तुम्ही पाहू शकता चारकोलमध्ये तुम्हाला पॅन्ट मिळते आणि याचा जो लुक आहे पूर्ण लुक पाहू शकता तुम्ही किती छान प्रकारे लुक दिलेला आहे. आणि त्यासोबत जर अशा प्रकारचं जर ओव्हर साईज टी शर्टचं जर कलेक्शन तुम्ही एक कॉम्बो बनवून सुद्धा जर पुढे सेल करताय ना मित्रांनो, जे कस्टमर्स आहेत तुमचे ते स्वतःही तुमच्याकडे डायरेक्टली तुम्ही जसं की आमच्याकडनं तुम्ही पूर्ण टी शर्टचं कलेक्शन वेगळं घेताय, जीन्सचं कलेक्शन वेगळं घेताय, बट तुमचे जे समोरचे कस्टमर आहे त्यांना तुम्ही कॉम्बो बनवून देताय ना, तर कस्टमर आरामात तुमच्याकडनं हे सर्व काही प्रॉडक्ट सेल करून घेऊन जाणार आहे मित्रांनो. जसं की व्हरायटी यामध्ये पाहू शकता तुम्ही किती छान प्रकारची जी व्हरायटी आहे, पॉपकॉर्नची जी डिझाईन केलेली आहे आणि बॅक साईड तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे जी डिझाईन दिलेली आहे, एकदम मस्त डिझाईन तुम्हाला मिळते मित्रांनो. एक से बढ़कर एक व्हरायटीज तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. यामध्ये डिझाईन्स पॅटर्न खूप जास्त आहेत. डिझाईनमध्ये तुम्हाला प्रिंट आहे, जसे की जसे इथे तुम्हाला इथे प्रिंट दिलेली आहे, कार्टूनची प्रिंट हवी असेल किंवा कसलीही प्रिंट हवी असेल तर वेगवेगळी प्रिंट तुम्हाला मिळून जाणार आहे. बॅक साईड तुम्ही पाहू शकता लाईट कलर चार्ट सुद्धा मिळून जाणार आहे. आणि याची जर पॅकेजिंगची गोष्ट करू ना तर पॅकेजिंग तुम्ही पाहू शकता, पॅकेजिंग लार्ज डाईक चार्टमध्ये सुद्धाही तुम्हाला मिळून जाणार आहे. कलर चार्ट जे पूर्ण जे आहे पूर्ण रनिंग कलर चार्ट मिळत आहे तुम्हाला, पाहू शकता तुम्ही. असं नाही आहे की शॉपवाल्यांसाठीच हे कलेक्शन आहे, जर तुम्ही रस्त्यावर बसून सुद्धाही तुमचा बिझनेस सेल करताय किंवा तुम्ही फेरी करून सुद्धाही कलेक्शन सेल करताय तर हे कलेक्शन तुमच्यासाठी पण असणार आहे. कारण की हे सर्व काही कलेक्शन आजच्या तारखेमध्ये खूप जास्त ट्रेंडमध्ये चालू आहे. हे सर्व काही कलेक्शन तुम्हाला फक्त एका मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये अजित झोन प्रोव्हाइड करून देते. पूर्ण सूरतमध्ये तुम्हाला हे कलेक्शन कुठे नाही मिळणार आहे, ते फक्त मिळणार आहे अजित झोनमध्ये. जसं की व्हरायटी तुम्ही इथे पाहू शकता, पूर्ण जे नेम प्रिंट आहे, पूर्ण नेम प्रिंट आणि बॅक साईड सुद्धाही तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारची जी प्रिंट केलेली आहे, कलर कॉम्बिनेशन एक से बडकर एक. आणि आता काही जणांना असं वाटत असेल की ही जी प्रिंट आहे पूर्ण निघून जाईल, बट मित्रांनो तुम्ही पाहू शकता मी माझं नाख नखाने कसं करते, बट तरी पण तुम्ही रफ अँड टफ जरी यूज केलं तरी पण काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही रफ अँड टफ यूज करू शकता, आरामात वेअर करू शकता, कम्फर्टेबल फॅब्रिकसोबत एकदम सॉफ्ट फॅब्रिक मटेरियलमध्ये तुम्हाला हा पॅटर्न मिळून जाणार आहे. जसं की कलर चार्ट तुम्ही पाहू शकता, एकदम जी प्रिंट केलेली आहे ना ती प्रिंट तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारची जी प्रिंट आहे मित्रांनो. यामध्ये व्हरायटीज भरपूर जास्त आहेत, डिझाईन्स भरपूर जास्त आहे. पूर्ण जे काउंटर आहे पूर्ण काउंटर तुम्ही इथे पाहत असाल की तुम्हाला एकाच काउंटरमध्ये मिडीजसुद्धा मिळून जाणार आहे. वेस्टर्न वेअर मिडीजचं कलेक्शन हवं असेल किंवा जर तुम्हाला जीन्स पॅन्ट हवी असेल किंवा टी शर्ट हवे असतील ओव्हर साईजचे क्रॉपमध्ये, किंवा जर तुम्हाला क्रॉप टॉप पाहिजे असेल किंवा जर तुम्हाला टॉप्समध्ये हेवी रेंजमध्ये कलेक्शन हवं असेल तर तेही तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. तुम्ही व्हरायटीज पाहू शकता, किती छान प्रकारची जी व्हरायटी आहे, एक से बढ़कर एक व्हरायटीज तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. यामध्ये कलर चार्ट खूप जास्त आहे मित्रांनो. लवकरात लवकर जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि हे सर्व काही कलेक्शन घरी बसल्या बसल्याही ऑर्डर करू शकता. लेडीजसाठी सुद्धाही तुम्ही हे कलेक्शन आरामात सेल करू शकता, ते पण घरी बसल्या बसल्या. आणि जर तुम्हाला ऑर्डर प्लेस करायची असेल तर ऑर्डर प्लेससाठी फक्त पंधरा ते वीस हजार रुपयाचे अमाऊंट लावून तुम्ही घरी बसल्या बसल्या हे सर्व काही कलेक्शन मागू शकता. तर मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचे लक्ष ठेवा. धन्यवाद.